नागपूर महानगरपालिकेची जी नगर महानगरपालिकेची निवडणूक आहे त्यासाठी मान्य राज्य निवडणूक आयोग ज्या सूचना दिल्या त्यानुसार आज आमचे जे एकशे दोन सदस्य आहेत त्याच्यासाठी वेगवेगळ्या आपल्या ज्या प्रवर्गांचं आरक्षण आणि महिला आरक्षण यासाठी जे सोडत झाली त्यानुसार आज पूर्ण मान्य राज्य निवडणूक आयोग दिलेल्या सूचनेनुसार सर्व प्रक्रिया पार पाडून आणि सोडतीची जी पारदर्शक प्रक्रिया म्हणजे पार पाडून जवळजवळ अनुसूचित जातीसाठी एकूण पंधरा जागा त्यापैकी जा जा आठ जागा महिला प्रवर्गासाठी निषेध केलेल्या आहेत आणि ते कुठले कुठले प्रवर्ग त्यासाठी राखीव झालेले आहेत ते आम्ही आता घोषित केलेले आहेत त्याचबरोबर अनुसूचित जमातीच्या एकूण दोन जागा आहेत आणि एक जागा आहे ती महिला प्रवर्गासाठी आरक्षित झालेली आहे नागरिकांचा मागास प्रवर्ग याच्यासाठी सत्तावीस जागा त्यापैकी महिलांसाठी चौदा जागा आरक्षित झालेली आहे आणि उर्वरित राहिलेलं मग एकूण अठ्ठावन्न जागा आहे सर्वसाधारण प्रवर्गासाठी त्यापैकी अठ्ठावीस जागा आहे सर्वसाधारण महिला त्या प्रवर्गासाठी आरक्षित आहेत अशा प्रकारे एकूण एकशे दोन जागांसाठी आपण आज आरक्षण आरक्षणासाठी सोडत काढतो त्यापैकी एकावन्न एकूण एकावन्न जागा आहे त्या महिलांसाठी आरक्षित झालेल्या आहेत ही पूर्ण प्रक्रिया पार पडलेले आहे आणि यासाठी आपल्याला कोणतेही आक्षेप असल्यात आमच्याकडे आम्ही आता जास्त या पद्धतीने आण कुठे काही आपल्या जे वेळ दिली त्या वेळेमध्ये लेखी ले स्वरूपात कुठली प्रक्रियापदा आक्षेप असेल आणि आता ते आमच्या वेबसाईटवर आणि सुद्धा आम्ही जे पूर्ण वाढणी आहे जे चार किंवा तीन सदस्यांचं जे काय घोषणे आहे आरक्षण आहे ते आम्ही जाहीर करतो कुठेही आरक्षण असलं मला लेखी स्वरूपात आमच्याकडं सादर करावं आणि त्यानंतर त्या रक्षापालकडून आम्ही लिहिले उत्तर देऊन आमच्या गॅजेटमध्ये ही जी पूर्ण म्हणजे प्रकाशित केलं जाईल आणि पुढचे काही यानंतर आयोगाचे जे पुढचे निर्देश देतील त्यानुसार निवडणुकीची प्रक्रिया राबवली जाईल सर आ... आ... उठावन केलं म्हणजे तीन जागा ओपनच्या वाढल्यात एस टीची जागा आणि ओबीसीच्या दोन जागा कमी केल्याचं दिसतंय म्हणजे अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस टीला तुम्ही छेद देत आहे असं वाटतं का आपल्याकडं आपल्याकडे जे पत्र आलेलं आहे आयोगानं जे काय आपल्याला आरक्षणाचे त्यांनी आपल्याला प्रारूप पण मंजूर करून त्यानुसार त्यांनी जे आयोगाने सूचना दिल्या रिटर्नमध्ये सूचना दिली त्याची कॉपी सुद्धा आपल्याला देण्यात आली त्यानुसार त्यात कुठलाही आपला आक्षेप असेल तर आम्हाला देखील लेखी स्वरूपात देऊ शकतो आम्ही पण निर्णय पूर्ण पूर्णची प्रक्रिया त्याच्यामध्ये आयोगानं आपल्याला रायटिंगमध्ये जे आम्हाला दिलेलं त्याच्या पूर्ण जे जे पत्र आहे त्याच्या सुद्धा आम्ही देऊ आयोग आयोगानं जी सूचना दिली त्यानंतर पूर्ण प्रक्रिया झालेली आहे ते बोलत आपलं कुठलंही म्हणणं असेल तर लेखी स्वरूपात द्या आम्ही त्यांना लेखी उत्तर देऊ